आज मी 2 लाख रुपये व्याजाने काढून या शेतीसाठी खर्च केले. हे आमचे कापूस, आता याला खर्च जो केलेला आहे तो खर्च पूर्ण आमचा वाया गेला. मला या सरकारचा लाज वाटतीये. संतोष मुळे पाटील माझं नाव, राहणार भालगाव, तालुका अंबड, जिल्हा jalna. आज सलग 8 दिवस झाले आमच्या गावाकडे पाऊस चालू आहे आणि ह्या पावसाअभावी पिकाचे आमचे पूर्णपणे 100% असं नुकसान झालेले आहे. तुम्ही बघू शकता, हे आमचे कापूस, आता याला खर्च जो केलेला आहे तो खर्च पूर्ण आमचा वाया गेला. हे सरकार मायबापाला विनंती आहे की तुम्ही जी तुटपुंजी आम्हाला देणार आहे त्याच्यात आमचं काहीच होणार नाही. हे आमचं झालेलं नुकसान आणि ह्या पूर्ण शेतीला, 1 एकर शेतीला ही कपाशी लावण्याच्या अगोदर आम्हाला 10,000 रुपये खर्च असतो. लावल्यानंतर ह्या कपाशीच्या बॅग आणायला दोन बॅगला 2,000, 4,000 रुपये, त्याच्यानंतर खतासाठी 5,000 रुपये, असा एकंदरीत एका एकराला आम्हाला 20,000 रुपये खर्च येतो पूर्ण. आणि आता सरकार म्हणतंय की हेक्टरी 8,500 रुपये मदत शेतकऱ्याला द्यावी. 8,500मध्ये आम्हाला झालेलं नुकसान भरपाई काही मिळत नाही तेवढ्या पैशामध्ये. हा वेस्टेज जे सरकी आमची झालेली आहे, हा माल बाहेर काढण्यासाठीच आम्हाला तेवढा खर्च येणार आहे भविष्यात पुढल्या वर्षीसाठी शेती तयार करण्यासाठी. मला या सरकारचा लाज वाटतीये की फडणवीस साहेबाला माझी विनंती की 8,500 रुपयामध्ये आज तुमचा दौरा जरी निघाला तर तुम्हाला लाखोनी खर्च येतो. जोपर्यंत हे सरकार या एकरी आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये maharashtra राज्यातल्या शेतकऱ्याला देत नाही, तोपर्यंत आम्ही या सरकारला फिरू देणार नाही, असं मी एक shetkari संतोष मुळे पाटील हे फडणवीस सरकारला सांगू इच्छितो. आज तुमच्या मंत्र्या संत्र्याच्या गाडीला पेट्रोल डिझेल हे आमच्या टॅक्साने तुम्ही भरून हिंडता आणि आजपर्यंत तलाठी कुठलाच अधिकारी आमच्या शेतामध्ये आलेला नाही. पंचनामे करायला अधिकारी शेतात यायला तयार नाही आणि आज आमची व्यथा आम्ही मांडायची कोणा पुढे? आमच्याकडं आता या सरकीच्या कापसाच्या पैशा व्यतिरिक्त एक रुपयाही नाही. आज मी 2 लाख रुपये व्याजाने काढून या शेतीसाठी खर्च केले, त्याचे 2.5 लाख मला द्यावे लागतील आणि हे पूर्ण माझं नुकसान झालंय. म्हणून सरकार मायबापला विनंती, आमच्या व्यथा जाणून हे तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई की हेक्टरी 50,000 द्यावे, एवढी तुम्हाला कळकळीची आमची विनंती राहील.